नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Research mangment G N M third इयरमध्ये सा रजेचे सामान्य प्रकार. तर रजेचे प्रकार बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर प्रकार बघूया. पहिला आहे अर्जित रजा नियम पन्नास. अकरा दिवस कर्तव्य कालावधीसाठी एक दिवस या प्रमाणात जमा होते. दिनांक एक नऊ अठ्ठ्याऐंशीपासून दोनशे चाळीस दिवस साठवता येते. एका वेळेला एकशे वीस दिवसांपेक्षा जास्त रजा घेता येत नाही किंवा एक एक एक्याण्णवपासून दर सहा महिन्याच्या काला कालावधीसाठी पंधरा दिवसांची अर्जित राखा रजा खाती जमा होईल. ठीक आहे, तर अकरा दिवस कर्तव्य कालावधीसाठी एक दिवस या प्रमाणात जमा होते. दिनांक एक नऊ अठ्ठ्याऐंशीपासून दोनशे चाळीस दिवस साठवता येते आणि एका वेळेला एकशे वीस दिवसांपेक्षा जास्त घेता येत नाही रजा आपल्याला. ते दिनांक एक एक एक्याण्णवपासून दर सहा महिन्यांच्या कालावधीसाठी पंधरा दिवसांची अर्जित रजा खाती जमा होईल. त्याच्यानंतर आहे दुसरा प्र प्रकार अर्धपगारी रजा नियम साठ. प्रत्येक पूर्ण होणाऱ्या एका वर्षास वीस दिवस मिळते. प्रत्येक पूर्ण होणाऱ्या एका वर्षास वीस दिवस मिळ दिवस मिळते. वर्षाचा कालावधी मोजताना सर्व रजा असाधारण रजेसह विचारात घ्यावी. तथापि निलंबन कालावधी हा निलंबन कालावधी म्हणून गणला गेला असेल तर मात्र तो कालावधी वगळून पूर्ण वर्ष मोजावे. नऊ एक एक्याण्णवपासून दर सहा महिन्यांच्या कालावधीसाठी म्हणजे दिनांक एक जानेवारी ते तीस जून व दिनांक एक जुलै ते एकतीस डिसेंबर ह्या मुदतीसाठी दर सहामाही दहा दिवस या दराने जमा होईल. रजेच्या काळा काळात वेतनाच्या अर्धे वेतन म्हणून देय आहे. ठीक आहे, रजेच्या काळात अर्धप्रकारी अर्धपगारी रजा नियम आहे हा. तर प्रत्येक पूर्ण होणाऱ्या एका वर्षात वीस दिवस मिळते रजा आणि वर्षाचा कालावधी मोजताना सर्व रजा असाधारण रजेसह विचारात घ्यायची आहे. तथापि निलंबन कालावधी हा निलंबन कालावधी म्हणून गणला गेला असेल तर तो मात्र कालावधी वगळून पूर्ण वर्ष मोजायचा आहे. दिनांक नऊ एक एक्याण्णवपासून दर सहा महिन्याच्या कालावधीसाठी म्हणजे दिनांक एक जानेवारी ते तीस जून व दिनांक एक जुलै ते एकतीस डिसेंबर ह्या मुदतीसाठी दर सहामाही दहा दिवस या दराने जमा होईल. रजेच्या काळात वेतनाचे अर्धे वेतन म्हणून देय आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रकार आहे परावर्ती रजा नियम सिक्स्टी वन. तर दोन अपवाद वगळता वैद्यकीय कारणाशिवाय दिली जात नाही. खालील अटींवर मंजुरी. तर कर्मचारी परत कामावर हजर होईल याची खात्री असावी आणि घेतलेल्या रजेच्या दुप्पट दिवस अर्धप्रकार अर्धपगारी रजेच्या हिशोबात खर्ची घातली जाते. घेतलेल्या ज्या रजेच्या दुप्पट दिवस अर्धपगारी रजेच्या हिशोबात खर्ची घातली जाते. तर ही परावर्तित रजा आहे.
आणि अनार्जित रजा म्हणजे नादेय रा रजा ही फक्त कायम कर्मचाऱ्यांना देय सेवना सेवानिवृत्तीपूर्व दिली जात नाही. संपूर्ण सेवाकाळातील तीनशे साठ दिवस दिली जाते. एका वेळेस नव्वद दिवसांपेक्षा जास्त दिवस दिली जात नाही. ही रजा देताना बंधपत्र लिहून घेतले जाते. अर्धपगारी रजेतून खर्ची घातली जाते. ठीक आहे. ही आहे अनर्जित रजा, म्हणजे ही फक्त कायम कर्मचाऱ्यांना देय सेवानिवृत्तीपूर्व दिली जात नाही. ठीक आहे. संपूर्ण सेवा कालावधी तीनशे साठ दिवस दिली जाते. त्याच्यानंतर एका वेळेस नव्वद दिवसापेक्षा जास्त दिवस दिली जात नाही. ही रज रजा देताना, जेव्हा अनार्जित रजा आहे ती देताना एका वेळेस नव्वद दिवसांपेक्षा दा जास्त दिवस दिली जात नाही. ही रजा देताना बंधपत्र लिहून घेतले जाते. अर्धपगारी रजेतून खर्ची घातली जाते. त्याच्यानंतर असाधारण रजा नियम त्रेसष्ट, तर कोणतीही रजा शिल्लक नसल्यास अगर कर्मचाऱ्यांनी लेखी मागणी केल्यास दिली जाते. एका वेळी जास्तीत जास्त तीन महिने, तीन वर्ष सेवा झाली आहे तीन महिने वैद्यकीय कारणास्तव, पाच वर्ष सेवा झाली आहे बारा महिने वैद्यकीय कारणास्तव, एक वर्ष सेवा झाली आहे कर्करोग उपचार घेत असल्यास बारा महिने. त्याच्यानंतर एक वर्षापेक्षा जास्त सेवा झाली आहे व क्षयरोग, कुष्ठरोग, कर्करोग इत्यादीवर उपचार घेत असल्यास अठरा महिन्यापर्यंत. सार्वजनिक हितार्थ अध्ययन पूर्ण करणे कर करण्यासाठी तीन वर्षापेक्षा जास्त सेवा झाली तर चोवीस महिने. तर अशा प्रकारे आपण रजा घेऊ शकतो, असाधारण रजा. तर हे आहेत रजेचे प्रकार, एक, दोन, तीन, चार आणि हे पाच. ठीक आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या नर्सिंग ट्युटरनी दिलेल्या स्टडीवर फोकस करा आणि अभ्यास करा. आणि आपण भेटणार आहोत लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्याकडचे नोट्सचा स्टडी करा, एक्झामला मग आत्तापासून स्टडी करा, म्हणजे तुम्हाला एक्झामला टफ जाणार नाही. ठीक आहे. तर आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद. अभ्यास करा.